जेव्हापासून लोकांची कदर करणं सोडून दिलं आहे तेव्हापासून आयुष्य खूप सुंदर वाटू लागलंय. मी माझ्या चांगल्या वेळेला एवढंच सांगेल की तू जरा हळूहळू चाल, कारण माझ्या वाईट वेळेला खूप सावकाश जाताना मी पाहिलं आहे. आयुष्याचं सत्य तेव्हाच बदलून जातं जेव्हा आपलं कुणीतरी आपल्या नजरेसमोर बदलून जातं. लोक नेहमी म्हणतात की वेळ बदलते, परंतु वेळेनेही एक दिवस दाखवून दिलं की लोकही वेळेसोबत बदलत असतात. नाते तोडायला नको, परंतु जिथे त्या नात्यांची कदरच नाही ते नातं निभवायलाही नको. कुणी जर प्रेमाने बोलत असेल तर कधीच त्याला प्रेम समजू नका, कारण हे जग आजही अडचणींमध्ये गाढवालाही बाप बनवायला कमी करत नाही. मित्रांनो, कधी कधी वेळ बदलली की मित्र देखील शत्रू बनून जातात आणि शत्रू देखील मित्र बनून जातात, कारण हा स्वार्थ खूप बलवान होऊन जातो. काही वेळा आयुष्य अशा ठिकाणी जाऊन थांबतं जिथं आपण काही बोललो तर नातं तुटून जातं आणि गोष्टी मनात ठेवून चाललो तर आपण आतून तुटत चालतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वार्थी लोक कधीच कुणाचे चांगले मित्र होऊ शकत नाही. म्हणायला तर खूप आपले असतात या जगात, परंतु मन जेव्हा उदास होतं तेव्हा कुणीच विचारणारं नसतं. जिंकल्यानंतर तर सगळेच कौतुक करतात, परंतु हारल्यानंतर जी व्यक्ती आपल्याला जवळ घेते ना तीच व्यक्ती आपली असते. ज्यांची परिस्थिती चांगली होते तेव्हा त्यांच्या सोबत सगळे चांगले वागू लागतात. न जाणे कुठला गुन्हा केला आहे या उमेदीच्या वयात अनुभव मिळत आहेत मला. फक्त आवाज करून तुम्ही चर्चेत येऊ शकत नाही. काम असं करा की तुमची शांतता देखील पेपरमध्ये छापून येईल. मान्य आहे वेळ खूप त्रास देत आहे, परंतु कसं जगायचं हे देखील वेळच शिकवत आहे. रागावल्यानंतर दोष कुणाचाही असो, बोलायला सुरुवात तीच व्यक्ती करते जिला नात्याची कदर आहे. मित्रांनो, माणसाची ओळख ही दोन परिस्थितीमध्ये खूप चांगली होते. एक म्हणजे जेव्हा त्याच्याकडे काहीच नसताना त्याने पाळलेला संयम, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याकडे सगळं काही असताना त्याची वागणूक. खूप त्रास देतात त्या जखमा ज्या दोष नसताना देखील मिळतात. अखेर एकटं जगणंही शिकून जातो माणूस जेव्हा त्याला कळतं की आता साथ देणारं कुणीच नाहीये. लोक दुःख विसरून जातात, त्रासही विसरून जातात, परंतु आपल्या माणसांकडून मिळालेला धोका ते कधीच विसरू शकत नाहीत. खूप होते माझेही या जगामध्ये आपलेसे असे, मग खरं बोलण्याची नशा चढली आणि मग कधी अनाथ झालो हे कळालंच नाही.
त्या व्यक्तीशी कधीच खोटं बोलू नका जिला तुमच्या खोटं बोलण्यावरही डोळे झाकून विश्वास असेल. आपण ज्याला जितकं खास बनवतो, स्वतःची पर्वा न करता त्याच्या प्रत्येक चुकांवर स्वतः माघार घेऊन त्याला मनवतो, ते लोक आपली कधीच कदर करत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. मला एकटेपणाची भीती नाही वाटत. खरं सांगायचं तर खोट्या नात्यांची जास्त भीती वाटते. तुमचा तोच अंदाज लोकांना खटकतो की एवढा ठोकर खाऊनही हा माणूस सरळ कसा चालू शकतो. जीवनात पश्चाताप करणं सोडून द्या. असं काहीतरी करा की तुम्हाला सोडणारे पश्चाताप करत राहतील. कुणाचं जर मन साफ नसेल तर त्याचा सुंदर चेहरा असूनही तो काहीच कामाचा नसतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी व्यक्तीही असू शकते जी तुमच्या नशिबात नाही, परंतु हृदयात आणि तुमच्या विचारांमध्ये ती नेहमी असते. आयुष्यात सर्वात जास्त वाईट व्यसन कुठलं असेल ना तर ते एखाद्या व्यक्तीचं किंवा त्याच्याशी बोलण्याचं. या व्यसनापासून नेहमी दूर राहा मित्रांनो, नाहीतर तुमचा आत्मसन्मान गमवायला तयार राहा. भूत असो वा परमेश्वर, तुम्ही मानणार तेव्हाच दिसणार. एका चुकीच्या व्यक्तीमुळे कधी कधी आपल्याला पूर्ण जगाचा द्वेष वाटू शकतो. त्याचं खरं रूप खूपच कटू असतं. त्याची प्रत्येक गोष्ट साखरे एवढी गोड असते. जेव्हा लोक तुमच्यावर नाराज होऊ लागतात तेव्हा समजून जा की तुम्ही योग्य रस्त्यावर आहात. जर लोकांना तुम्ही त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात केली तर लोक नाराज व्हायला सुरुवात होतात. त्या नात्याचा काय फायदा जर प्रत्येक त्रास तुम्हाला एकट्याला सहन करावा लागत असेल. त्यामुळे स्वतःला एवढं मजबूत बनवा की तुमचा त्रास तुम्ही स्वतः सहन करू शकाल. जर कुणी तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करत असेल ना तर तेव्हा समजून घ्या की त्या व्यक्तीला आता तुमची गरज नाही. लोक काय म्हणतील याचा कधीच विचार करू नका मित्रांनो, कारण लोक अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही खूप दुःखी असाल तर हा व्हिडिओ ऐकून नक्कीच तुमच्या मनामध्ये एक चैतन्य, एक उमेद निर्माण झाली असेल आणि आयुष्यात कसं वागायचं याचा थोडासा तरी रस्ता तुम्हाला कळाला असेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा JeevanEkRangmanch.